उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवछत्रपती शंकरपटाचे यशस्वी आयोजन. शिवसेना अमरावतीचे माजी जिल्हा प्रमुख गोपाल पाटील अरबट यांच्या पुढाकारातून दरवर्षीप्रमाणे यंदाही शिवसेना मुख्य नेते व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यंदा या सोहळ्याचे प्रमुख आकर्षण म्हणून दर्यापूर येथे भव्य शिवछत्रपती शंकरपट पार पडला. यासोबतच आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना शिलाई मशीन व गोपाल पाटील अरबट हे एक रुग्णवाहिका तसेच रक्तदान शिबिर, दिव्यांग व्यक्तींना सायकल वाटप, लोकोपयोगी उपक्रमही राबवण्यात आले.
अ, माझं नाव अश्विनी गोपाल अरबट.
अ, हा जो शंकरपट आपल्या तालुक्यामध्ये, दर्यापूर तालुक्यामध्ये आयोजित केलेला आहे, हा किती वर्षापासून आपण अ, हा उपक्रम राबवता?
अ, जवळपास बरेच वर्ष झाले हा उपक्रम चालू आहे.
पाच वर्षापासून राबवता.
अ, हो, जवळ जवळपास बरेच वर्ष, म्हणजे वर्ष सांग म्हणजे भरपूर वर्ष झाले आहेत हा उपक्रम चालू आहे.
आणि या उपक्रमाच्या माध्यमातून आपण काय काय उपक्रम राबवता, म्हणजे शंकरपटाच्या माध्यमातून काय उपक्रम राबवता असे?
अ, सगळ्यात महत्त्वाचं शंकरपट हा आम्ही शेतकऱ्यांसाठी उपलब्धता एक त्यांच्यासाठी गर्वाची गोष्ट म्हणून चालू केला आहे. त्याच्यानंतर त्यासोबत आम्ही एक भव्य दिव्य असं रक्तदान शिबिरात आयोजित करतो शेतकऱ्यांसाठी. त्यांच्यासाठी ते जेवणाची व्यवस्था असते, मुबलक प्रमाणात पाणी, खाण्याची पिण्याची सगळी सोय आम्ही त्यांना उपलब्ध करून देतो.
आणि रक्तदान शिबिर पण आयोजित करता?
हो, खूप भव्य असं रक्तदान शिबिर दरवर्षी आम्ही इथे ठेवतो. अ, एकनाथ शिंदे साहेबांचा, माननीय जे एकनाथ शिंदे साहेब आहेत त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा उपक्रम दरवर्षी राबवत असतो. त्यासोबत
आणि अ, आजच्या रोजी अ, किती किती रुपयापर्यंत बक्षीस अ, आहेत शंकरपटच्या?
अ, जवळपास सहा लाखापर्यंतच्या बक्षिसाची लयलूट इथे होणार आहे.
आणि तुम्ही गोपाल भाऊसाठी काय बोलसान? गोपाल भाऊचे जे आता गोपाल भाऊले पाहून हे लोक आलेले आहेत इथं, त्यासाठी तुम्ही काय म्हणता? जनसंपर्क,
काही नाही, समाजसेवा हा एकच ध्येय आहे आमच्या पुढे, <laughs> तेच आम्हाला चांगल्या प्रकारे करायचं आहे.
अ, शंकरपट आहे, दर्यापूर तालुक्याचे सर्व लोक आलेले आहेत, बाहेरून पण लोक आलेले आहेत. काय सांगाल शंकरपटाबद्दल?
मी माननीय एकनाथ शिंदे साहेब महिला आघाडी पक्षाचे तालुका प्रमुख आहे, छायाताई सुरेंद्र निचळ. आणि मी आता दोन तीन वर्षापासून इथं येत आहे पटासाठी, पण मी एकच पाहत आहे की गोपाल भाऊच्या मागं जी ही जनता आहे, तर मला हा असा म्हणजे खेळच नाही, खेळासाठीच नाही, पण एक सामाजिक उपक्रमसुद्धा आणि शेतकऱ्यांना काहीतरी त्यापासून उत्सव असा वाढत आहे की प्रत्येकजण आता म्हणजे नवीन नवीन एक असे तयार करत आहे, तसं की नाही बा मला पटात भाग घ्यायचाच आहे. आणि
जनतेचा प्रतिसाद मिळ- भेटत आहे गोपाल भाऊ?
हा, जनता तर त्यांच्या मागं खूप आहेत, कारण ते राजकारण कमी आणि समाजकारण जास्त करतात. नेहमीच कोणत्याही कार्यात ते अग्रेसर असतात.
माझं नाव अरुणा विनोदराव इंगोले. मी शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख,
शिवसेना आघाडी जिल्हा प्रमुख. किती वर्षापासून आपण की जिल्हा प्रमुख आहे समजा?
महिला जिल्हा. अं, झाले मला चार चार वर्ष झाले.
चार वर्षापासून. आणि या ज्या शंकरपटा संदर्भात आपण काय सांगाल?
शंकरपट म्हटलं तर खूपच आनंदाची आणि गर्वाची गोष्ट आहे, कारण की शेतकऱ्यांसाठी अ, हा खूप महत्त्वाचा अ, काय म्हणतो त्याला, खेळ म्हणतो आपण, तर महत्त्वाचा खेळ आहे आणि तो खेळ अ, उप म्हणजे उपलब्ध करून देणे ही पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की त्याच्यासाठी खूप मोठा संघर्ष करावा लागतो आणि त्याच्या अ, संघर्षाकडे त्याला अ, काय म्हणतो त्याला आपण <clears throat> अ, सोबत पण पाहिजे हे करायसाठी.
खेळ. हं.